ऐकलत ना, आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे नारळाच्या झाडाजवळ, कारण की मी तुम्हाला देणार आहे नारळाच्या झाडाची पूर्ण माहिती आणि त्याचे फायदे. चला तर मग पाहूया.
नारळाचं झाड हे उष्ण व दमट हवामानात चांगलं वाढतं. त्या झाडाची उंची आहे ना साधारणपणे वीस ते तीस मीटर असते आणि पन्नास ते साठ वर्षापर्यंत नारळाचं झाड आपल्याला फळ देत असतं. तर नारळाच्या झाडाचे फायदे सांगते मी तुम्हाला. नारळाचं झाड हे स्वयंपाकघरात वापरलंच जातं खाण्यासाठी. नारळाच्या पाण्याचा उपयोग हा शरीर थंड ठेवण्यासाठी असतो. नारळापासून तेलसुद्धा तयार होतं, जे की आपल्या आरोग्यासाठी आणि केसांसाठी खूपच उपयोगी ठरतं. आणि पानांचा उपयोग हा पत्रावळी तयार करण्यासाठी होतो. तर क काही लोक छप्परसुद्धा बनवतात घरावरती, तर काही ठिकाणी त्याची सजावटसुद्धा केली जाते. तर काही लोक पानांपासून झाडूसुद्धा तयार करतात. तर नारळाच्या झाडाची लागवड कशी करावी हे मी तुम्हाला सांगते. नारळाचं झाड बघायला गेलं तर हे कोकण ठिकाणीच जास्त बघितलं जातं, ते पण समुद्राच्या बाजूला. नारळाच्या झाडाला भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश लागतो आणि रोपांमध्ये योग्य तेवढं अंतर ठेवावं लागतं आणि नियमितपणे पाणी व खत घातलं तर त्याची चांगल्याच पद्धतीने लागवड होते. एक नारळाचं झाड वर्षाला ऐंशी ते एकशे वीस नारळ देतो, म्हणूनच ते शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.